शेतकरी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे हजारो शेतकरी हवालदिल झाले आहेत. लाखो हेक्टरवरील पिकं पाण्याखाली गेली, जनावरे मृत्युमुखी पडली, घरं उद्ध्वस्त झाली. या गंभीर परिस्थितीत राज्य सरकारने तब्बल दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांच्या मदतीचा पॅकेज जाहीर केला आहे. पण ही मदत नेमकी कोणाला मिळणार, किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आणि खरंच ती पुरेशी आहे का? चला तर आज आपण याचं सविस्तर विश्लेषण पाहूया.
जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो आहोत. त्यामुळे आतापर्यंत आपण एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत. यातले जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत आणि ते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये, म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो. पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार.
या वर्षीच्या पावसामुळे महाराष्ट्रात वीस लाख एकरावर वीस लाख एकराहून अधिक शेतजमीन प्रभावित झाली. मराठवाडा भागातच जवळपास अठरा लाख हेक्टर पिकं पाण्याखाली गेलीत. नांदेड जिल्ह्यात सात लाख एकर, वाशिममध्ये चार लाख एकर आणि नाशिक जळगाव भागात एक लाख हेक्टर क्षेत्रावर मोठं नुकसान झालं आहे. याशिवाय पावसामुळे आठ जणांचा मृत्यू आणि एकशे पन्नासहून अधिक जनावरे मृत्युमुखी पडल्याची नोंद आहे. रस्ते, वाहतूक विस्कळीत, घरं व इमारतीचे नुकसान, गावं पाण्याखाली या सगळ्यांचा थेट परिणाम लाखो कुटुंबावर झाला आहे. या संकटावर मात करण्यासाठी राज्य सरकारने दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदतीची पॅकेज जाहीर केलं आहे. यातून एकतीस लाख शेतकऱ्यांना थेट आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यापैकी एक हजार आठशे एकोणतीस कोटी रक्कम जिल्ह्यांना आधीच वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याशिवाय जून ते ऑगस्ट या कालावधीत झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने स्वतंत्रपणे एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटींची मदत मंजूर केली आहे. मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांना तातडीचा आर्थिक दिलासा मिळणार, लाखो कुटुंबाचा तात्पुरता आधार होईल. शासनाने तातडीने निर्णय घेतल्यामुळे पीडितांना मदत पोहोचवण्यास प्रक्रिया वेगवान होईल, असे प्रतिपादन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मते ही मदत अपुरी आहे. नुकसानीचे पंचनामे उशिरा होत असल्याने प्रत्यक्ष रक्कम पोहोचवायला विलंब होतो. काही गाव किंवा लाभार्थी मदतीच्या यादीतून वगळले जातात. एकमेकांची मदत शेतकऱ्यांचे दीर्घकालीन प्रश्न सुटवू शकत नाहीत. यासारख्या अडचणी शेतकऱ्यांसमोर उभ्या आहेत.
केवळ अनुदान नव्हे तर पाणी व्यवस्थापन, शाश्वत शेती पद्धती, कृषी विमा या गोष्टींवर भर दिला पाहिजे. सरकारने शेतकऱ्यांना हवामान बदलाशी लढण्याची तंत्रज्ञान व दीर्घकालीन उपाय द्यायला हवेत. मित्रांनो, पाऊस हा शेतकऱ्यांचा सोबतीचा आहे आणि संकटही. सरकारची मदत ही स्वागतार्ह आहे, पण खरी गरज आहे दीर्घकालीन उपायांची. या विषयावर तुमचं काय मत आहे? सरकारची मदत पुरेशी आहे की अजून काही केले पाहिजे? तुमची मतं खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.